प्रत्येक जेवणाच्या ताटाची रंगत वाढवणारं चटपटीत, चटाकेदार आणि महत्त्वाचं म्हणजे आरोग्यदायी विटॅमिन्सनं परिपूर्ण असलेलं लिंबाचं लोणचं. हे लिंबाचं लोणचं आपण इन्स्टंट बनवत आहोत. महत्त्वाचं म्हणजे हे लोणचं मुरत ठेवण्याची अजिबात आवश्यकता नाही आणि लोणचं बनवत असताना सगळ्यात महत्त्वाच्या टिप्स म्हणजे त्याला बुरशी लागू नये आणि फार काळ कसं टिकून ठेवता येईल यासाठी नेहमीप्रमाणेच भरपूर अशा मी टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला लिंब लागणार आहेत. तर लिंबाचं लोणचं बनवत असताना लिंब कोणती वापरावी, जी पातळ सालीची लिंब असतात ती वापरावी, त्यामुळे लोणचं छान होतं आणि पटकन मुरलं जातं आणि वापरात सुद्धा लवकर येतं. तर इथं बघा स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, एक दोन पाण्यानं सुती कपड्यानं व्यवस्थित अशी पुसून घेतली आणि आता या पद्धतीने चिरून घेतलेली आहेत. हव्या असतील तर तुम्ही चार पीसेसमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता, पण इथं मी थोड्याशा छोट्या फोडीमध्ये बनवून घेतलेली आहेत, कारण थोड्याशा छोट्या फोडीमध्ये बनवल्यानंतर लोणचंही भरपूर होतं आणि वायाही जात नाही. तर इथं आपल्याला या पद्धतीनं आता आपल्याला सगळं हे चिरून घ्यायचं आहे. हे लोणचं बनवायला अतिशय सोपं आहे आणि याला बुरशी येऊ नये किंवा फार काळ टिकून राहावं यासाठी खूप महत्त्वाच्या मी शेवटी टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर इथं बघा आता आपल्याला मिरच्या घेतलेल्या आहेत, ते मिरच्यासुद्धा मधून आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. या थोड्याशा लांब मिरच्या आहेत त्यामुळे मी दोन पीसेसमध्ये मध्ये कट करून घेतलेल्या आहेत. जर तुमच्या छोट्या मिरच्या असेल तर नुसत्यामधून म्हणजे काप पाडून घ्या आणि हव्या आहेत तशा वापरा. तर आता याच पद्धतीनं मिरच्यासुद्धा स्वच्छ धुवून घ्या. तुम्ही लोणचं बनवत असाल तर सगळे पदार्थ व्यवस्थित निवडून जे आपले धुण्याचे आहेत ते व्यवस्थित धुवून पुसून घ्यायचे, त्यामुळे अजिबात लोणचं खराब होत नाही आणि त्यामधली जी घाण धूळ असते ती पूर्ण साईडला निघते. आता इथं बघा आपल्याला मसाल्यासाठी मोहरी वापरायची आहे, त्यासाठी मी एक म्हणजे वाटी मोहरी घेतलेली आहे. एक किलो लिंब घेतलेली आहे, त्यासाठी मी छोटी एक वाटी मोहरी घेतलेली आहे. ती सुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. जर तुम्ही अशीच मोहरी टाकली तर लोणच्याची चव थोडीशी कडवट लागते मोहरीची, आणि जर भाजून टाकली तर नक्कीच त्याची आणखीन छान त्यात खमंगपणा निर्माण होतो. तर या पद्धतीनं अगदी मंद आचेवर व्यवस्थित अशी आपल्याला मोहरी भाजून घ्यायची आहे. तुम्ही जर या अगोदर कधी लिंबाच्या लोणचामध्ये मोहरी टाकलेली नसेल तर यावेळेस नक्की तुम्ही मराठवाडा किचनच्या पद्धतीनं मोहरीचं लोणचं बनवून बघा, अतिशय खाण्यासाठी छान लागतं. आता हलकासा आपला मोहरीचा भाजलेला कलर बदललेला आहे आणि आता आपल्याला एका डिशमध्ये ही मोहरी काढून घ्यायची आहे. मोहरी काढून घेतल्यानंतर लगेच म्हणजे बारीक करून घेऊ नका, थोडीशी थंड करून घ्या आणि नंतरच ती बारीक करा. बारीक करण्यासाठी इथं मी छोटा एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये ही मोहरी टाकून या पद्धतीनं अगदी बारीक अशी याची पावडर बनवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकताय.
आता या पावडरला आपल्याला अजिबात चाळून घेण्याची काहीही आवश्यकता नाही, कारण आपल्याला हवी तेवढी आपण याची पावडर बनवून घेतलेली आहे. लिंबाच्या कट करून घेतलेल्या ज्या आपल्या फोडी होत्या त्यामध्ये इथे बघा मी मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि मोहरीची पावडरसुद्धा यामध्ये पूर्ण मी टाकून घेतलेली आहे. एक किलो लिंबासाठी इथं आपण एक वाटी मोहरी वापरलेली आहे. तुमच्याकडे जर मोहरीची डाळ असेल ती वापरली तरी चालते, पण जी आपली गावरान पद्धतीची मोहरी असते ती जर भाजून तुम्ही यामध्ये घातली तर नक्कीच लोणच्याची चव अप्रतिम छान खमंग अशी निर्माण होते. तर या पद्धतीने आता सगळं आपल्याला हे मोहरीचं कूट होतं ते लिंबाच्या फोडी आणि मिरची होती त्यामध्ये लावून घ्यायचं आहे. तर आता यामध्येच आपल्याला चार चमचे मीठ टाकून घ्यायचं आहे. छोट्या वाटीनं जर म्हणलं तर एक वाटी टाका आणि चमच्यानं म्हणलं तर चार चमचे इथं जो आपला छोटा चमचा असतो त्यानं चार चमचे मी इथं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर त्याच चमच्याने इथं दोन चमचे मी हळद पावडर टाकून घेतलेली आहे. जर तुम्ही वाटीच्या प्रमाणात घेतली तर अर्धी वाटी म्हणजे हळद टाका आणि एक वाटी मीठ टाका. चमच्यानं जर घेतलं तर चार चमचे मीठ टाका, दोन चमचे हळद टाका. आता हे सगळा मसाला आपल्याला व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे आणि या लोणचंमध्ये काही इतर मसाले टाकण्याची अजिबात आवश्यकता भासत नाही. हळद, मीठ आणि मोहरी जे असतं त्यामुळेच हे लोणचं छान लागतं. तेलसुद्धा यामध्ये टाकण्याची काहीही गरज नाही. तुम्हाला जर यामध्ये तेल टाकायची म्हणजे असेल तर तुम्ही गरम करूनसुद्धा टाकू शकता, पण असं साधं सिंपल हे लोणचं खाण्यासाठी छान लागतं. तर तुम्ही जितका आता व्यवस्थित याला मिक्स करून घ्याल तितका म्हणजे कमी वेळात याला पाणी सुटलं जातं. एक दहा ते पंधरा मिनिटामध्येच जे मोहरीचं आपण कूट टाकलं होतं त्यामध्ये ओलसरपणा मिठामुळे निर्माण होतो आणि हळदीमुळे या लोणच्याला कलर छान येतो. तर इथं मी यावरती एक झाकणी ठेवून दहा मिनिट व्यवस्थित असं हे सेट होण्यासाठी ठेवून दिलं होतं आणि एक दहा मिनिटांनं परत पाहिलं तर छान असं याला मुरलेलं होतं. तर आता एक ते दोन दिवसात तुम्ही खाण्यासाठी व्यवस्थित असं याला वापरू शकता. तर कसं वाटलं हे तुम्हाला लिंबाचं लोणचं ते मला कमेंट करून सांगा आणि बनवल्यानंतर तुमचंसुद्धा मराठवाडा किचनच्या पद्धतीनं तितकंच टेस्टी बनलेलं आहे का ते सुद्धा सांगा. तुम्ही जर चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. चला मग भेटू आपण अशीच पुढील काहीतरी नवीन आणि हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.